नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सचिन. अशा तऱ्हेने आजच्या ब्लॉगला सुरुवात करत आहे की आमच्या गावामध्ये बैलपोळा हा सण आहे आणि अशा तऱ्हेने कितीतरी लोकांनी आपापले बैल रंगवले, ते तुम्हाला दाखवतो आणि डी जे आणले ते सर्व तुम्हाला दाखवतो ह्या ब्लॉगमध्ये, नक्की पहा.
काय चालू याच्यात त्याच्यात काय?
नाही नाही, मी नाही त्यांच्या संग बोलत बिलत
आज सोडल्या बसल्या कसं
नाही तर.
अरे माझा विषय मला शर्ट माझ्या आयटम गावात कुठले नाही ते कसं स्टेटला. ए हे बदाम आता हे आलाय सर. हे हो.
तर मित्रांनो, इकडे वावरात एकच बैल आणलाय त्यांनी आणि क- कसा बुजवतात ते बघा. बैलाचं नाव दबंग आहे आणि बघा आता बघा आणि आता बुजावत्याल बघा मित्रांनो. आता तिकडं झालं, आता इकडचा बैल दाखवतो तुम्हाला. इकडं पण खूप मजा येते. त्यांनी तिकडं वावरात घातला आहे, तिकडं पब्लिक थांबलंय. आज आमच्या गावामध्ये खूप मजा येण्याजोगं असतं. आणि तिथे माझे दोन जोडीदार थांबलेत, आम्ही तिघंच एका साईडला थांबलोय, पपडी आणि संतोष. आणि इकडं आमच्या ग- गावातले बैल बुजवायचे चाललेत इकडं पण.